नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, किमान पेन्शन वाढवण्याच्या मागणीला स्पीड अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, EPS 95च्या अंतर्गत येणाऱ्या लाखो पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. तुम्ही सुद्धा जर पेन्शनधारक असाल तर पहा संपूर्ण माहिती. सध्या पेन्शनधारकांना फक्त 1000 रुपये पेन्शन दिली जाते, जे की सध्याच्या महागाईचा विचार केला तर ती फार कमी आहे. याचा विचार करून EPS 95 पेन्शनधारकांची पेन्शन कमीत कमी 7500 आणि मोफत उपचार सुविधा करण्याची मागणी आता स्पीड धरू लागली आहे. फक्त 1000 रुपये पेन्शन पुरेशी आहे का? मित्रांनो, आपण जर आजच्या काळाचा विचार केला तर 1000 रुपयामध्ये काहीच होत नाही. वाढती महागाई, खाद्यपदार्थ, औषध, गोळ्या, वीज बिल, घर चालवणे असे अनेक खर्च वाढत आहे. मूलभूत आवश्यकता एवढ्या कमी पेन्शनमध्ये तब्येत सांभाळावी का घर चालवावे काही कळत नाही. आर्थिक असुरक्षितता. मित्रांनो, अधिकाधिक पेन्शनधारक हे वयस्कर आहेत आणि दुसरा कोणता सोर्स सुद्धा नाही जीवन जगण्यासाठी. EPS 95 पेन्शनधारकांची मुख्य मागणी. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांची महत्त्वाची मागणी म्हणजे त्यांची पेन्शन वाढली पाहिजे, कारण त्यांनाही समाजामध्ये वावरता यावे. कमीत कमी पेन्शन 7500 व्हावी. सध्या दिली जात असलेली 1000 रुपये पेन्शन ही फार कमी आहे, ती वाढून 7500 व्हावी. महागाई भत्ता मिळाला पाहिजे. जसा सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई मिळतो तसाच EPS पेन्शनधारकांना सुद्धा मिळाला पाहिजे. मोफत वैद्यकीय सुविधा मिळाव्यात. वय जास्त झाल्यानंतर औषध गोळ्यांचा खर्च वाढतो, त्यामुळे पेन्शनधारकांना आणि त्यांच्या पत्नींना मोफत वैद्यकीय सुविधा मिळाली पाहिजे. सरकार आणि EPS 95 पेन्शनधारकांमध्ये संभाषण. मित्रांनो, अलीकडेच EPS 95 पेन्शनधारकांच्या प्रतिनिधींनी दोघांची भेट घेतली आहे, ज्यामध्ये वित्तमंत्री निर्मला सीतारामन आणि अर्थमंत्री मनसुख मांडविया हे आहेत. बैठकीमध्ये पेन्शनधारकांनी त्यांची जी काही मागणी आहे ते स्पष्टपणे सांगितली आहे आणि सरकारने सुद्धा पेन्शनधारकांच्या मागण्यावर नक्कीच विचार करू असे सांगितले आहे. EPFOची भूमिका आणि संभाव्य निर्णय. मित्रांनो, EPS 95 योजनेला EPFO कडून ऑपरेट केले जाते. EPFOच्या पुढील बैठकीमध्ये या मुद्द्यावर चर्चा होऊ शकते असे सांगण्यात येत आहे. संपूर्ण पेन्शनधारक या बैठकीची आतुरतेने वाट पाहत आहे. त्यांना असं वाटत आहे की या बैठकीमध्ये पेन्शनधारकांबाबत सरकार सकारात्मक निर्णय होईल. जर असे झाले तर लाखो लोकांना याचा फायदा होणार आहे. भविष्यातील अपेक्षा. मित्रांनो, EPS 95 पेन्शनधारकांसाठी येणारा काळ हा एक आनंदाचा क्षण घेऊन येईल अशी आशा दिसत आहे. सरकार वेळोवेळी पॉझिटिव्ह सिग्नल देत आहे. पेन्शनधारकांना एक अशी अपेक्षा आहे, लवकरच त्यांच्या पदरामध्ये काही ना काही पडेल. जर का सरकारने पुढे चालून पेन्शनधारकांची पेन्शन वाढवली आणि मोफत उपचार सुविधा लागू करण्याचा जर निर्णय घेतलाच तर सरकारचे हे पाऊल ज्येष्ठ नागरिकांचे जीवन बदलू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही बातमी आवडली असेल तर नक्की पुढे शेअर करा. धन्यवाद.